नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असा सगळ्यांच्या आवडीचा गाजरचा हलवा रेसिपी येथे बनवणार आहोत. आज आपण गाजरचा हलवा तयार करताना त्यामध्ये दूध, खवा वगैरे काही मिक्स न करता फक्त साखर घालून आणि सुकामेवा घालून ही रेसिपी झटपट अशी कढईमध्ये बनवणार आहोत. शिवाय ही रेसिपी तयार करताना आपण गाजर सुद्धा किसून घेणार नाही. अगदी झटपट असे आपण गाजर येथे बारीक करून पाच ते दहा मिनिटात ही संपूर्ण रेसिपी कशी तयार करायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रेसिपी सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वप्रथम आपल्याला येथे गाजर धुवून त्यानंतर त्यावरची साले काढून याप्रमाणे चकत्या किंवा चकल्या करून घ्यायच्या आहेत. या अर्धा किलो गाजरच्या चकल्या येथे मी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर येथे मी एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे. ह्या चार इलायच्या घालून आपण साखर बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर बदाम घेतलेले आहेत दहा, काजू घेतलेले आहेत दहा. सुकामेवा तुम्ही कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. येथे मी मनुके पंधरा ते वीस घेतलेले आहेत. या पद्धतीने सुकामेवा काढून घेतला. आता सर्वप्रथम गाजर बारीक करून घेणार आहोत. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये अर्ध्या वाटीच्या प्रमाणात साखर घालून घ्यायची. त्यानंतर इलायच्या फोडून यामध्ये घालून घ्यायचं. इलायचीची फ्रेश पूड आपण येथे करून घेणार आहोत. या पद्धतीने साखर आणि इलायची येथे आपण बारीक करून घेतली, हे काढून घेऊया. आता आपल्याला तेच मिक्सरचं भांडं घेऊन अर्ध्यापर्यंत आपण तयार करून घेतलेल्या गाजराच्या चकल्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद मोडवर आपल्याला ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने अगदी अर्धा मिनिटात आपण गाजर येथे छान असं बारीक करून किंवा किसून घेतलेला आहे. ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. आता हे काढून घेऊया आणि याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या चकल्या आपल्याला मिक्सरला फिरवून छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरच्या भांड्यातून काढल्यानंतर एखाद्या अर्धी चकली जर अशी राहिली असेल तर ती पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायची आणि या पद्धतीने सर्व आपल्याला बारीक असा याचा किस करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपला येथे किस तयार झाला. अगदी मोठाही नाही आणि अगदी बारीकही नाही, तर छान पद्धतीने आपण हे तयार करून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये चार पळ्या तेल येथे मी घालून घेतलं. त्यानंतर बारीक करून घेतलेला गाजराचा किस यामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व आपल्याला छान असं दोन ते तीन मिनिटांकरता यामध्ये परतून घ्यायचं आहे.
हे पहा, गाजराचा किस या पद्धतीने तुम्ही जर परतून घेतला तर तो अगदी झटपट असा मऊ होतो आणि शिजलाही जातो. गाजरचा हलवा तयार करताना कधीही तुम्ही गाजरचा किस असा दोन ते तीन मिनिटांकरता छान असा तेलात किंवा तुपात परतून घेतल्यानंतर हा अगदी खाण्यासाठी छान असा लागतो आणि गाजरचा हलवा अतिशय अप्रतिम असा बनतो. आता यामध्ये एका चमच्याच्या प्रमाणात साजूक तूप मी येथे घालून घेत आहे. जर घरामध्ये कोणाला साजूक तूप आवडत नसेल तर ही स्टेप स्किप केली तरी चालेल. आता हे सर्व छान असं परतून घेतलं. परतून घेतल्यामुळं तुम्ही येथे पाहू शकता की अगदी दोन ते तीन मिनिटात गाजर छान असं आपलं येथे मऊ झालेलं आहे. गाजर जसं छान मऊ झालं तसं त्याला कलरही अगदी उत्तम असा आलेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेली साखर आवडीनुसार आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कसं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर यामध्ये ॲड करू शकता. साखर ॲड केल्यानंतर छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने साखर जशी मिक्स होईल तसं आपल्या गाजरच्या हलव्याला छान असं पाणी सुटतं व त्यामुळे यामध्ये आपल्याला अजिबात दूध घालायची गरज पडत नाही. तुम्हाला जर हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दूध घालू शकता, परंतु दूध न घातल्यामुळे गाजरचा हलवा जास्त दिवस टिकतो आणि छान अशी चवीला सुद्धा उतरतो. दूध न घालता एक वेळेस या पद्धतीने गाजरचा हलवा नक्की करून पहा. हे पहा, छान असं पाणी सुटायला सुरुवात झाल्यानंतर यामध्ये घेतलेला सुकामेवा घालून घ्यायचा आणि सर्व आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. येथे मी फक्त बदाम आणि काजू सर्वप्रथम घालून घेतले. मनुके जर आता शिजताना घातले तर ते थोडेसे आंबटसर लागतात आणि त्यामुळे गाजरच्या हलव्याची चव बदलते, कारण की मनुक्यामध्ये काही आंबटपणा सुद्धा असतो आणि त्यामुळे गाजरचा हलवा सुद्धा झटपट असा आंबण्याची शक्यता असते. त्यामुळे गाजरचा हलवा तयार करताना नेहमी मनुके वरून घालावे, मनुके शिजताना घालू नये, ही एक महत्त्वाची टीप आहे. हे पहा, आता आपला गाजरचा हलवा छान असा मिक्स करून झाला. शिजून याची एक ते दोन वेळेस वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये सर्व साखरेचं पाणी आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजून घ्यायचा आहे. येथे आपलं साखरेचं पाणी सर्व छान असं आटलं गेलं आहे. आता याची अजून एक वाफ काढून घेऊया आणि त्यानंतर गरमागरम गाजरचा हलवा तुम्ही येथे पहा, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. हा पंधरा मिनिटांकरता थंड करून घेतला.
आपण येथे एक मोठी वाटी गाजरच्या चकल्या घेतल्या होत्या, त्यापासून हा एक वाटी गाजरचा हलवा आपण झटपट असा तयार केला. घरामध्ये लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांच्या आवडीची अशी ही रेसिपी आहे. फ्रीजमध्ये ठेवली तर आठ दिवस छान अशी टिकते. दूध किंवा खवा न घालताही या पद्धतीने जर गाजरचा हलवा केला तर तो बाहेर तीन ते चार दिवस आरामात छान असा टिकतो. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी जर छान वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नक्की शेअर करा आणि मला कमेंट करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.